कांपिल्य नावाच्या नगरामध्ये यज्ञदत्त नावाचा ब्राह्मण राहत होता. आणि महाराज, एक प्रसिद्ध ब्राह्मण, पूजापाठ करण्यामध्ये निष्णात असणारे ते ब्राह्मण होते. वेदविद्या विशारद, वेदशास्त्रामध्ये पारंगत होते. आणि महाराज, राजाच्या घरी सुद्धा त्यांना मान होता, राजाच्या दरबारामध्ये विद्वान होते. आणि शास्त्र असं सांगते, विद्वान सर्वत्र पूज्यते.
महादेव मंदिर प्रतिष्ठान पिपळेश्वर महादेव मंदिर भरी येथे मागच्या वर्षी पिंडीचं पूजन येथे केलं गेलं होतं मंडळातर्फे. हे यावर्षी हे दुसरं वर्ष आहे. त्यानिमित्त महापुराण कथाचं आयोजन या मंडळांनी केलं. त्याला 7 दिवसमध्ये संपूर्ण महापुराण कथा आमचे शिवपुराण कथा आमचे महाराज हरिभक्त परायण विलास महाराज वाघोळकर यांनी 7 दिवस संपूर्ण शिवपुराण कथेचं प्रवचन इथे दिलेलं आहे. उत्कृष्टरित्या असं त्यांचं हे आयोजन इथे झालेलं आहे. या ठिकाणी जी जागा उपलब्ध करून दिली ही पाटीलवाडा, या सर्वांचं मंडळातर्फे सर्वात प्रथम मी आभार व्यक्त करतो. जागेमध्ये संपूर्ण अशी व्यवस्था त्यांनी करून दिली आणि या शोभा वाढवली या कार्यक्रमाची. त्यानिमित्ताने पुनश्च त्यांचे एकदा आभार व्यक्त करतो. या कार्यक्रमासाठी संपूर्ण भरी माळी गल्ली या पंचक्रोशीतील संपूर्ण भाविक उपस्थित होते. त्यांनी संपूर्णपणे हातभार लावला आणि अशा पद्धतीने 7 दिवस ही शिवमहापुराण कथा इथे आयोजित केली गेली.
पोरायचं कौतुक केलं पाहिजे, कारण नावं टाकून जरी समजून घ्या येत नाही आणि बिगर नाव टाकल्यानं समितीवर सगळे म्हणजे मंडळ हजर आहे. खरोखर पिपळेश्वर महादेव मंदिर आणि ह्या पोरायनं त्यांच्या अंगात कसं आलं आणि काय आलं आणि त्यांनी ते उभं केलं आणि त्याला दुसरं वर्ष असून जरी त्याला खूपच सद्गती मिळते आहे. या वर्षीचं जे कथा ठेवलं शिवपुराणचं, तर बायाचं इथलं मन तृप्त झालं ऐकून सनी की ह्या पाटीलवाड्यामध्ये अक्षरशः बसायला जागा नाही, तर अक्षरशः आम्ही बाहेर बसत होते बाकीचे संपूर्ण. आणि खूपच आनंद आपले जे महाराज होते त्या महाराजानं इथला आनंद दिला, इथला आनंद दिला आणि त्यांचं नाव काय, गाव काय, कुठं कसं झालं, काय झालं, हे शिवपुराणमध्ये त्यांनी सगळं समजून उमजून सनी प्रत्येकाला एक एक शब्द त्यांनी समजवला. नाही तर मी छातीवर हात ठेवून सांगतो की आजपर्यंत कोणाला म्हणजे नाव कसं ठेवलं शंकराचं हे कोणाला माहिती नव्हतं. तर त्यांनी एवढं म्हणजे खोल अभ्यास त्यांचा महाराजाचा आणि खूपच त्यांनी खरोखर म्हणजे माता मावल्या. नाही तर फक्त एकच विचारतो, शेवटच्या दिवशी भाजी चांगली होती का? पण भाजी तर हे सप्त्याची कोणत्याही सप्त्याची भाजी चांगली होणारच आहे. पण शिवपुराणाची कथा जर तुम्ही विचारली तर हे कोणीही सांगेन की बा माळी गल्लीतलं शिवपुराण या ऐक्यासारखं होतं. हे कोणी बी सांगेन तुम्हाला, मी गावाने सांगतो असं. मी बऱ्याचशा म्हाताऱ्या लोकांना भेटलो तर त्यांनी सांगितलं की महाराज चांगले भेटले तुम्हाला म्हणून एवढं. आणि त्यांनी 9 दिवसाचे रूपं कसे असतात, 7 दिवसाचे रूपं ते सुद्धा त्यांनी जागृत केले. आणि जे भाग घेणारे मुलं होते त्यांना अक्षरशः 2-2 घंटे 1-1 घंटं राहणं पडत होतं. तर त्यांनी इथलं मनापासून म्हणजे भाग घेतला. आणि भोले भक्ताचा आमचा म्हणजे पहिल्यापासून म्हणजे त्याचं भाग्य की त्याला ते पद मिळालं. आणि त्याचं भाग्य इथलं की त्याने खरोखरच म्हणजे एकदम बिलकुल मनापासून तयारी होती सगळ्याची. आणि जे आमचे छगन मामा म्हणून जणी होते तर त्यांनी पोराची तयारी करामध्ये आणि इथला वेळ ते देत होते, इथला वेळ देत होते आणि त्यांना कधी आळसपणा आला नाही किंवा आणि खूपच त्यांनी मनाचं म्हणजे मोठेपण दाखवलं आणि सगळ्याचे रूपं दाखवले. हेच म्हणजे सर्व मंडळाचं आमचं भाग्य आहे. नाही तर आम्ही ना बी आतापर्यंत पाहिलं नव्हतं की बा हे रूपं कसे राहता, काय राहता, पण त्यांनी ते रूपं खूपच दाखवले. मी त्यांचा खूप आभारी आहे, मंडळ आमचा आभारी आहे त्याच्या मंडळाचा. आणि पाटीलवाड्याने जे जागा दिली आम्हाला आणि एवढं सहकार्य त्यांचं पाटीलवाड्याचं, आम्ही सगळं मंडळ, सगळ्या मंडळ म्हणजे पद <clears throat> बिना नावाचं मंडळ आहे, पण तरी आम्ही सगळ्या बिना नावाचं मंडळ तुमचं म्हणजे आभारी आम्ही पाटीलवाड्याचं. आणि त्यांचंसुद्धा सहकार्य की काही लागतंच इथं तर जा रे भाऊ घेऊन ये रे, जा रे भाऊ करून घे रे, म्हणजे त्यांचं खूप प्रताप पाटील झाले, हे सगळे म्हणजे अजय पाटील झाले, किशोर भाऊ झाले, खूप सहकार्य आम्हाला दिलं, याच्याबद्दल सगळं मंडळ आभारी आहे.
आम्ही सर्व मित्र मंडळांनी या कार्यक्रमाचं आयोजन केलं, कारण या कार्यक्रमाचं ज्यावेळेस आम्ही विषय घेतला त्यावेळेस महिलांचा, तरुण मित्रमंडळांचा आणि इतर काही लोकांचा आम्हाला प्रत्यक्ष अप्रत्यक्ष मोठ्या प्रमाणात सहभाग मिळाला. त्यामुळेच हा कार्यक्रम इतक्या मोठ्या प्रमाणात आयोजित झाला. हा कार्यक्रम घेण्यामागचा उद्देश फक्त इतकंच की वातावरण हे सगळं भक्तिमय व्हावं, आनंदित राहावं, सर्वांनी एकजुटीने राहावं, हाच आमच्या मंडळाचा एक उद्देश होता आणि तो या वतीने पूर्ण झाला, सफल झाला. पिपळेश्वर महादेव मित्रमंडळ माळी गल्ली भरी, त्याचप्रमाणे इतर काही श्री संत सावता तरुण मित्रमंडळ आणि अजून आमचे बाकीचे मंडळ यांचं सर्वांचं
हा सगळं आलं.
सर्व मित्रमंडळाचं आम्हाला सहकार्य लाभलं. पाटीलवाडा, डहाकवाडा, माडी गल्ली आणि भोई गल्ली अशा सर्व मित्रमंडळांचं आम्हाला सहकार्य लाभलं. प्रत्येक मित्राने, प्रत्येक व्यक्तीने आम्हाला सहकार्य केलं आणि हा कार्यक्रम पूर्णत्वास गेला. हा कार्यक्रम संगीतमय, भक्तिमय आणि अनुकूलित असं वातावरण या ठिकाणी तयार झालं. 7 दिवस कसे गेले हे आम्हालाही कळाले नाही. आम्ही असा प्रयत्न करू की हा कार्यक्रम पुनश्च एकदा घेता येईल. या कार्यक्रमासाठी एक विशेष म्हणजे या कार्यक्रमाला कोणीही अध्यक्ष, उपाध्यक्ष, खजिनदार कोणीही नाही आहे. प्रत्येकाने ज्याच्या त्याच्या सहमतीने सहकार्य केलेलं आहे. कोणी आर्थिक, सामाजिक, राजकीय, वैचारिक, कार्यक्षम अशा सर्व प्रकारचे आम्हाला लाभ मिळाला आणि हा कार्यक्रम पूर्णत्वास गेला. आम्हाला अनमोल सहकार्य जे लाभलं ते पाटीलवाडा परिवाराचे लाभलं. त्यांनी आम्हाला ही जागा उपलब्ध करून दिली, कारण इतक्या छोट्या जागेमध्ये आम्ही गल्लीबोळात राहतो, इतक्या छोट्या जागेमध्ये हा कार्यक्रम घेणं, इतक्या मोठ्या संख्येने जे लोक उपस्थित होते त्यांची राहण्याची व्यवस्था करणं आमच्यासाठी शक्य नव्हतं. त्यांनी ही जागा आम्हाला उपलब्ध करून दिली. त्याचप्रमाणे भरपूर काही सहकार्य केलं. अशा प्रत्यक्ष अप्रत्यक्ष व्यक्तींचे आम्ही आमच्या मंडळाच्या समितीच्या वतीने सर्वांचं आभार मानतो आणि सर्वांना धन्यवाद देतो.